मावळतीच्या सूर्यकिरणांचा अंबाबाईला चरणस्पर्श. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या उत्तरायण किरणोत्सवात मंगळवारी मावळतीच्या सूर्यकिरणांनी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी अंबाबाई मूर्तीचा चरणस्पर्श केला. त्यानंतर किरणे किंचित गुडघ्यापर्यंत सरकत लुप्त झाली. आज बुधवारी किरणांची तीव्रता व वातावरणातील आर्द्रता योग्य राहिली तर किरणे मूर्तीच्या कमरेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. श्री अंबाबाईच्या उत्तरायण किरणोत्सवाला सोमवारपासून प्रारंभ झाला, पण पहिल्या दिवशी किरणांची तीव्रता कमी असल्याने किरणोत्सव होऊ शकला नाही. मंगळवारी मात्र सायंकाळी 6 वाजून 15 ते 17 मिनिटे या 2 मिनिटांमध्ये मावळतीच्या सूर्यकिरणांनी अंबाबाई मूर्तीचा चरणस्पर्श केला. यानंतर देवीची आरती करण्यात आली. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मंदिरासह आवारात गर्दी केली होती. परिसर मुख्य चौकात देवस्थान समितीने लावलेल्या LEDमुळे भाविकांना हा सोहळा पाहता आला. बुधवारी किरणांची तीव्रता प्रखर राहिली व वातावरणातील आर्द्रता 40 ते 45 लक्स इतकी राहिली तर किरणे अंबाबाई मूर्तीच्या चेहऱ्यापर्यंत देखील येऊ शकतील, असा अंदाज अभ्यासक प्राध्यापक मिलिंद कारंजकर यांनी व्यक्त केला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.